काल दिवसभर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर मी ठाणे जिल्ह्याच्या विविध कार्यक्रमांमध्ये होतो. मी योगेश कदम साहेब माझे चांगले मित्र आहेत, विधिमंडळातले आमचे सहकारी आहेत. मी त्यांच्याशी बोलतो, नेमकी काय अडचण त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे ती समजावून घेतो आणि समजा काही गैरसमज झाले असतील त्यांच्यामध्ये आणि माननीय मंत्री महोदय चव्हाण साहेबांच्यामध्ये, तर जरूर त्यातनं चर्चा करून योग्य मार्ग काढला जाईल.
शिवसेना किती जागांसाठी आग्रही आहे?
शिवसेनेने पहिल्यांदा भूमिका स्पष्ट केली होती, ती आज तीही तीच आजही आहे. जेवढ्या जागा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षावरती धनुष्यबाण चिन्हावरती आम्ही लढलो होतो, तेवढ्या जागांसाठी आजही आम्ही आग्रही आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उद्या दिल्लीला जाणार आहेत का सर, सीट शेअरिंगच्या संदर्भात?
मला याची कल्पना नाही.
दुसरीकडे राज्यातले जे Police भरतीसंदर्भातली जी भरती होणार आहे त्यामध्ये वयोमर्यादा उलटलेले जे तरुण आहेत त्यांची सरकारकडे मागणी करण्यात आलेली की वयोमर्यादेसंदर्भात निर्णय घ्यावा, कारण सरकारकडनं जे परिपत्रक डिसेंबरमध्ये काढायला हवं होतं ते फेब्रुवारीमध्ये काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे वयोमर्यादेचा जो प्रश्न आहे त्यावरनं आता हजारो तरुणांचं सरकारकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. कसं पाहता?
याच्या बाबतीत काही तरुण जे Police भरतीला पात्र आहेत ते मला देखील भेटले होते. त्यामुळे या बाबतीत सोमवारच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या अगोदर मी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक निवेदन देणार आहे, एक पत्र देणार आहे. कारण माझ्याकडं माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या विभागातल्या, म्हणजे माझ्या तालुक्यातल्या अनेक मुलांनी ही मागणी केली होती, जसं तुम्ही आता म्हणताय तसं. अंतिमतः याचा निर्णय माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेब घेणार आहेत. सोमवारी या बाबतीतलं जे निवेदन मला मुलांनी दिलेले ते आणि त्याच्यावरती माझं एक पत्र मी माननीय फडणवीस साहेबांना देणार आहे.
विजय हा एकमेव म्हणजे निकष मानला गेला आहे. विजय हा एकमेव निकष मानला गेला आहे. त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला काही फरक पडतोय का?
जोपर्यंत अंतिम जागा वाटप होत नाही, महायुतीच्या अधिकृत प्रवक्त्यांकडनं, अधिकृत नेत्यांकडनं जोपर्यंत याच्यावरती कुठलं अधिकृत भाष्य येत नाही तोपर्यंत जर तरच्या बाबींवर बोलणं योग्य नाही. धन्यवाद.